उन्हाळ्याच्या सुरुवातीला सोलापूरचे तापमान दिवसेंदिवस वाढू लागले आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळा सोमवारपासून सकाळच्या सत्रात भरवण्याचा निर्णय झाला आहे. शाळेची वेळ सकाळी 7:30 ते 12:30 असणार आहे. यावर आक्षेप घेत सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाने शाळा सुटण्याची वेळ 12:30 ऐवजी 11:30 पर्यंत करावी अशी मागणी केली आहे. मागील 7 ते 8 वर्षांपूर्वी तत्कालीन शिक्षण सभापती मकरंद निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली उन्हाळ्यानिमित्त सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा दरवर्षी 1 मार्चपासून सकाळी 7:30 ते 11:30 या वेळेत भरवण्याचा निर्णय झाला होता. त्याप्रमाणे मागील वर्षापर्यंत अंमलबजावणी झाली, पण यंदाच्या वर्षी शाळा 10 मार्चपासून सकाळच्या सत्रात भरणार आहेत. याशिवाय शाळा सुटण्याची वेळ दुपारी 12:30 पर्यंत ठेवण्याचा फतवा प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी काढल्याचे संघटनेचे म्हणणे आहे. यंदा देशात सोलापूर जिल्ह्यातील उन्हाळ्यातील तापमान सर्वाधिक असल्याची नोंद झाली आहे. कोवळ्या मुलांच्या प्रकृतीवर त्याचा निश्चितपणे परिणाम होणार आहे. ही बाब सोलापूर जिल्हा शिक्षक संघाचे राष्ट्रीय महासचिव म ज मोरे, सहसचिव बब्रुवान काशीद, जिल्हाध्यक्ष अनिरुद्ध पवार, सरचिटणीस सूर्यकांत हत्तुरे यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम व शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्या निदर्शनास आणून दिली. शाळा सकाळी 7:30 ते 11:30 या वेळेत भरवण्याची विनंती देखील केली आहे. धाराशिव, अहिल्यानगर व इतर जिल्ह्यांमध्ये 30 मिनिटांची तासिका धरून सकाळी 11:30 पर्यंत शाळा भरवली जाते. सोलापूरचे हवामान पूर्णतः वेगळे असून सोलापूरची तुलना पुणे जिल्ह्याशी करू नये. शाळेच्या वेळेसंदर्भातील मागणी शिक्षकांसाठी नव्हे, विद्यार्थ्यांच्या प्रकृतीसाठी करीत आहोत, असे संघटनेचे म्हणणे आहे. शिक्षक साध्या किंवा वातानुकूलित वाहनातून घरी जातात, पण विद्यार्थ्यांना उन्हाचे चटके सहन करत अनवाणी घरी जावे लागते. अशा परिस्थितीत उष्माघातानं काही मुले बळी पडल्यानंतर प्रशासन शाळेची वेळ कमी करणार का, असा प्रश्नही संघटनेने उपस्थित केला आहे.